यशवंतरावजी आणि माझी राजकीय सुरुवात एकाच वेळी झाली अर्थात मी लातूर जिल्ह्यामध्ये आणि ते नगर जिल्ह्यामध्ये नगर जिल्हा किती अवघड आहे अजित पवारांनी आपल्या भाषणात सांगितलं तेवढी जबरदस्त अडथळ्याची शर्यत त्या जिल्ह्यांत पुढे जात असताना पार करावी लागते राजकारणामध्ये टिकून राहणं हेच एक मोठं दिव्य आहे आणि त्या दिव्यातनं तुम्ही यशस्वीपणाने पार पडलेले आहात त्याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंका नाही आहे तुलनेनी मी ज्या मराठवाड्यात आलो ज्या जिल्ह्यात आलो तिथे कदाचित एवढी स्पर्धा नसावी आणि म्हणून एकाच वेळी जरी आपण सुरुवात केली तरी थोडंसं यश माझ्या पदरात थोडं जास्तच पडलं हे <laughs> मला मान्यच करावं लागेल कारण <laughs> आणि तुम्ही मात्र सतत संघर्ष करत राहिलात आणि मित्र मोठा होतो याच्यामध्ये तुम्ही आनंद मानला हा जो मनाचा मोठेपणा आहे हा जो दिलदारपणा व्यक्तींच्या मध्ये आपल्याला बघायला मिळतो ज्या यशवंतराव चव्हाणांच्या नेतृत्वाखाली त्यांनी आपल्या राजकीय जीवनाची वाटचाल सुरू केली यशवंतराव चव्हाण साहेबांचा जो सा सर्वांगीण एक स्पर्श असायचा प्रत्येक क्षेत्रामध्ये एक चतुरस्थ नेता म्हणून यशवंतराव चव्हाणांचा एक आदर्श तरुण पिढीच्या समोर सातत्यानं राहायचा साहित्य असेल नाट्य असेल वेगवेगळे विषय असतील क्रीडा असेल त्या प्रत्येक क्षेत्राशी अतिशय जवळून संबंध असणार एक नेतृत्व म्हणून यशवंतराव कडाबी सगळे पाहत असायचे त्यांची भाषण ऐकत राहावीत सातत्यानं असं त्या काळामध्ये अनेकांना तरुणांना वाटायचं आणि मला तर आठवतं की मी पुण्यामध्ये शिकायला असताना ज्या ज्या वेळा यशवंतराव चव्हाणांची सभा असायची त्या वेळा सायकलवर त्या सभेच्या पाठीमागे सायकल उभी करून त्यांची कितीतरी भाषणं त्या काळामध्ये मी पुण्यामध्ये ऐकलेली आहे आणि म्हणून असा एक महान नेता आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात केली आणि सुरुवात करत असताना नाव त्यांचंही यशवंत त्यांचं पण यशवंतच आणि म्हणून जबाबदारी अधिक होती यशवंतरावांचं नाव माझ्या कुठल्याही न बदनाम होणार नाही त्याची चिंता आयुष्यभर गडाखानी वाहिलेली आहे ते मला आपल्याला सांगितलं पाहिजे आणि म्हणून त्यांचं साहित्यातले त्यांचे संबंध असतील आणि तेच जोपासण्याचं काम कमी असतील अर्थात रामदासजी फुटाणे आमच्या सर्वांचे मित्र आहेत ते सातत्यानं राजकारण्याच्या मध्ये आणि साहित्यिकांच्या मधलं अंतर कमी करण्याचा प्रयत्न ते सतत करत असतात आणि त्यामुळं त्या वर्गामध्ये सुद्धा कारण बऱ्याचदा राजकारण्यांच्याबद्दल बद्दल साहित्यिकांच्या मनामध्ये सांस्कृतिक क्षेत्रातल्या माणसाच्या मनामध्ये एक गैरसमज असायचं की राजकारणी म्हणजे एक ठराविक एक इमेज ज्याला आपण म्हणू एक प्रतिमा अशी काही निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं यांना काही साहित्याचं काही देणं घेणं नाही आहे यांना संगीताचं काही देणं घेणं नाही आहे अशा पद्धतीचंच एक वातावरण त्यांच्या मनामध्ये सातत्यानं वाढत राहायचं आणि म्हणून ते अंतर कमी झालं पाहिजे त्याचा संवाद वाढला पाहिजे डायलॉग वाढला पाहिजे हा प्रयत्न या राज्यामध्ये जाणीवपूर्वक यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी केला अनेक साहित्यिकांना त्यांनी आपल्या राजकीय आयुष्यामध्ये राजकारणाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा गदिबांसारखे एक नेतृत्व असेल वसंत सारखे संगीतकार असतील या सर्वांना या क्षेत्रामध्ये जाणीवपूर्वक किंवा नादो महानावर सारखा सा आमचा कवी असेल किंवा आमचे फुटाणे जे असतील या वर्गाला जवळ आणण्याचा प्रयत्न केला एवढ्यासाठी आम्ही अतिच अछूत नाही आहोत आम्हाला तुम्ही अगदी वेगळं समजू नका आम्हाला हृदय आहे आणि हे हृदय साहित्यासाठी कवितांच्यासाठी नाट्यांच्यासाठी म्हणून हळव होऊ शकत हे जाणीव यशवंतरावजी या वर्गाला करून दिली आणि तोच विचार पुढे चालू ठेवण्याचं चा काम मग ते साहित्य संमेलनाचं आयोजन किती कठीण काम आहे यशस्वीपणानं त्या साहित्य संमेलनाचा आम्हाला त्या साहित्य संमेलनाला उपस्थित राहता आलं त्या काळामध्ये अरे प्रत्येक वेळा काहीतरी वेगळं काम करायचं आगळेपणा वेगळेपणा विवाह त्यांनी अशाच पद्धतीने लावलेले होते एका विवाहाला मी स्वतः हजर होतो म्हणजे ती पारंपरिक पद्धती जी आहे त्या पद्धतीला फाटा देण्याचं काम आणि वेगळ्या पद्धतीनं समाजामध्ये एक वेगळी प्रतिमा त्यांनी निर्माण केली आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये एक वेगळा दोहा त्यांनी आपल्या वागण्यातन आपल्या बोलण्यातनं तो निर्माण केला आणि म्हणून आज आम्ही बघतोय की एक पुस्तक त्यांनी लिहिलं जसं प्रकाशन झालं चौथी आवृत्ती प्रकाशित होती विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा आता पुस्तक समाविष्ट झालंय मला असं वाटतं की हा खरा गौरव आहे आपला या अभ्यासक्रमामध्ये या पुस्तकाचा समावेश होणं आम्ही खऱ्या अर्थानं आमच्या मित्राचा गौरव समजतोय आज विधान परिषदेचे सदस्य असतील किंवा जिल्हा बँकेमध्ये अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं असेल सोने सरका एक उत्तम साखर कारखाना त्यांनी आज त्या पद्धतीने चालवलेला आहे आणि म्हणून मला एकच त्यांच्याबद्दल नेहमी आकर्षण वाटत राहिलं की एवढ्या नगर जिल्ह्यातल्या दिग्गज नेत्यांच्या मध्ये यशवंतराव कसे टिकून आहेत आणि त्यांनी कसं आपलं स्थान आढळ तिथं निर्माण केलंय त्याचं प्रमुख कारण जर काय असेल तर, तर नगर जिल्ह्यातला समन्वयवादी नेता म्हणून मी यशवंतरावचा उल्लेख केला एक समन्वय साधणार कुणाच्या बद्दल कटुता न बाळगणारा टोकाची भूमिका अनेकदा राजकारणामध्ये घ्यावी लागते तर त्याच्याही मर्यादा सांभाळणारा असा एक समन्वयवादी नेता म्हणून मी यशवंतरावजीकडं सातत्यानं बघत आलोय आणि त्यामुळं आज एवढ्या सगळ्या दिग्गज नेत्यांच्या मध्ये सुद्धा आपलं एक वेगळं आगळं स्थान त्यांनी निर्माण केलंय आणि आज एवढा प्रचंड जनसमुदाय कदाचित अंकुशरावणा याचा अंदाज आला नसावा कारण हे जे प्रेम आहे हे प्रेम जे आहे कार्यकर्त्यांचं आहे लोक एकदा त्यांच्याशी जुडले कि ते कधी फारशी तुटत नाही ही जी बांधिलकी आहे ही बांधिलकी वैयक्तिक प्रेम लोक वैयक्तिक संबंध हे वेगळ्या पातळीवर जपण्याचं काम त्यांनी केलं कधी वैयक्तिक एकमेकाचा जो काही टोकाचा काय वेळा भूमिका आपण घेतोय तशी भूमिका त्यांनी कधी घेतली नाही राजकारणामध्ये अनेक वेळा टोकाची भूमिका घेतो आपण अनेक वेळा वेगळ्या मार्गाने आपण निघून जातो परंतु वैयक्तिक संबंधाला कधीतरी बाधा येऊ दिली नाही आणि म्हणून मी म्हटलं की असा एक समन्वय वाटी आणि सर्वांना शेवटपर्यंत जपणारा आपल्या भूमिकेची काही तडजोड तरी केली नाही एखादा विचार नाही पटला तर कदाचित दोन पावलं मागं जावं लागलं तरी हरकत नाही आहे ती थांबण्याची तो संयमीपणा जो लागतो तो संयमीपणा त्यांनी सातत्यानं आपल्या राजकीय जीवनामध्ये त्यांनी दाखवलेला आहे अरे म्हणून आज जेव्हा आपण आर्यभूषण हा पुरस्कार जेव्हा त्याला देतो तेव्हा मला असं वाटतं की योग्य निवड झाली आपली की खरा असं त्यांनी सहकार समजून घेतला समजून घेतलाच नाही तर त्यांनी राबवला यशस्वीपणाने राबवला गोरगरीब आणि सामान्य माणसांच्या जीवनामध्ये आर्थिक बदल त्यांनी घडवले त्या भागाचं संपूर्ण परिवर्तन त्यांनी घडवलं अशा एका सोनेच्या भागातनं आलेले आमचे हे मित्र आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक आगळं वेगळं स्थान त्यांनी निर्माण केलं आहे एकच मी त्यांच्याकडे नेहमी बघत असतो की त्यांना कधी घाई नसते ते फार चांगलं आहे बऱ्याचदा आपण बघतो की मॅन इन हरी आणि मग तो काय काय पुढे करतो ते आपल्याला माहिती आहे संयम कदाचित शिर्डीच्या साईबाबाचा तो आशीर्वाद असेल कदाचित शरी संगणापूरच्या शरी महाराजाचा तो आशीर्वाद असेल की संयम आणि सबुरी हे खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये ज्याचं तंतोतंत पालन करणारे नेते असं जर तुम्ही मला विचारलं तर मी म्हणेन यशवंतराव असा वेगवेगळ्या आयुष्यातल्या येणाऱ्या साऱ्या घटनांचा नीटपणानं वेध घेणारा आणि अचूक निर्णय करणारा असा एक नेता आज एका वेगळ्या पुरस्काराने तो पुरस्कारित होतोय मित्र म्हणून एक वेगळा आनंद आमच्या सारख्या माणसांच्या मनामध्ये वाटतोय पुरस्कार हा केवळ तुम्ही केलेल्या कामाची नोंद आहे आणि पुरस्कार सुद्धा हा स्वल्प विरामच आहे पुरस्कार म्हणजे पूर्णविराम नाही हा स्वल्प विराम आहे खूप लांब जायचं आहे आपल्याला आणि ते जाण्याच्यासाठी जे बळ लागतं रिकग्नेशन हा एक फार महत्वाचा असतो विषय रिकग्निशन मान्यता ही लोकमान्यता आहे ही लोकमान्यता अशा वेगवेगळ्या संस्थांनी जेव्हा अशा प्रकारचे पुरस्कार देऊन ही लोकमान्यता जेव्हा मिळते तेव्हा त्याच्यात एक बळ मिळत असत की मी स्वीकारलेली दिशा योग्य आहे आणि याच दिशेनं मला पुढे गेलं पाहिजे का ती दिशा लोकांनी स्वीकारलेली आहे आणि त्याबद्दल मला पुरस्कार दिलेला आहे आणि म्हणून पुरस्काराचं ओझ ही पेलवळ गेलं पाहिजे हे अवघड आहे पुरस्कार मिळेपर्यंत फारसं काही वाटत नाही पण मिळाल्यानंतर जबाबदारी वाढते आणि मग त्याच विचाराला पुढे नेण्याचं ने ने काम त्या सहकाराला नवी दिशा देण्याचं काम आणि तरुण पिढीला नव्या दिशेनं त्याला मार्गदर्शन देण्याचं काम हे आपल्याला सातत्यानं पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही आहे अधिक लांब लचक मी भाषण करणार नाही परंतु मनापासनं अंकुश काकडे आपलं निवड समितीचं सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो की आमच्या मित्राला तुम्ही आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी सन्मानित केलं त्याच्या कामाची ओळख या निमित्तानं पुन्हा एकदा साऱ्या महाराष्ट्राला होईल अशा पद्धतीचं काम या पुरस्काराच्या निमित्तानं झालं आणि त्यांनी हे लिहिलेलं पुस्तक त्यांच्या जीवनातले जे अनुभव आहेत ते अनुभव राजकारणामध्ये घेतलेले विविध प्रकारचे धडे हे सगळे आता उद्याच्या सुद्धा ओळख करून देण्याच्यासाठी ते अधिक उपयोगी ठरतील अशा प्रकारच्या सदिच्छा आणि शुभेच्छा त्या ठिकाणी मी देतो